बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे गुलाबरावजी पाटील आगे बढ़ो, गुलाबरावजी पाटील आगे बढ़ो.
एक घोटाळेबाज आपल्या समोर आहे आणि दुसरे म्हणजे जनतेचे सेवक आहेत. तर तुम्हाला सेवक निवडायचा आहे की घोटाळेबाज निवडायचा आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊन विचार. आली शिवसेना, शिवसेना आली.
भाऊंनी या नशिराबादमध्ये इतका भरघोस निधी दिला की त्याची यादी वाचता वाचता 10 वाजून जातील, परंतु ती यादी संपणार नाही, इतका निधी भाऊंनी या नशिराबादला दिलेला आहे.
देवकर आप्पा, तुमच्या बजल बक्त्यांना सांगा, या गुलाबराव पाटलांनी जर ठरवलं असतं तर गुलाबराव देवकर निवडणूक लढले नसते. ही मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो. अधिकारी सांगत होते, वकील सांगत होते की तुम्ही ऑब्जेक्शन घ्या. हा मेलेल्या आईचा मर्द मुलगा आहे, याने ऑब्जेक्शन नाही घेतलं.
शेवटी माणूस श्रीमंत जो असतो असलम भाई, वो कार्यकर्ता पे श्रीमंत होता है. जिसके पास अच्छे कार्यकर्ते होते हैं वही आदमी मालदार होता है. कालच्या दिवशी संजय राऊत माझ्यावर बोलून गेले, तो माझा माल आहे, प्युअर माल आहे तो. हा माझ्या जीवनातला बाप आहे रघुनाथ चत्रू आणि माझ्या राजकारणातला बाप आहे बाळासाहेब ठाकरे. तुझे बाप सांगू कोण कोण आहे? तुझे पहिले बाप होते अटल बिहारी वाजपेयी, नंतर तुझे बाप झाले राजीव गांधी, नंतर तुझे बाप झाले बाळासाहेब ठाकरे आणि नंतर तुझा शेवटचा बाप आता आहे उद्धव ठाकरे. हा? राष्ट्रवादीमध्ये बी गेले, शरद पवार झाले आणि आता उद्धव ठाकरे. चार बाप आहे, माझा तर एकच आहे. उपकेंद्र जाऊन बघा, फायर फायटरची गाडी आम्ही गावात दिली आहे. गावागावाचे रस्ते मंजूर आहे, पाण्याचे मंजूर आहे, समाज मंदिर मंजूर आहे, कब्रस्तान मंजूर आहे. असं कुठलं काम नाही की ते नशिराबाद करता मंजूर करण्याकरता मी प्रयत्न केलेले नाही. त्यामुळे नशिराबाद हे गाव मला माहिती आहे. ज्याला उचलतं त्याला उचलतं, ज्याला पटकतं त्याला पटकतं.